ए बाय कवर गावची तू? हा नाव. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पाटील. माझ्या मराठी यूट्यूब चॅनल तुम्ही तुमचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, म्हणजेच गुढीपाडव्याच्या भरपूर भरपूर तुम्हाला शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा, खूप आनंदाचा आणि खूप जल्लोषाचा नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर नक्कीच आपल्याला मागील वर्षाला सुद्धा शुभेच्छा द्यायच्या आहेत की त्या मागील वर्ष आपल्याला खूप सुंदर आणि एकदम सुखदायक असं वर्ष गेलेलं आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात नक्कीच देवाच्या कृपेने, देवाच्या सामर्थ्याने आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो, आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहे. म्हणजे तेच म्हणजे स्पेशल म्हणजे आज दादाच्या मुली आहेत, माझी मुलगी आहे, आज मस्त नऊवारी साडी वगैरे नेसलेल्या आहेत आणि त्यांचा फोटोशूट आहे. तर तो फोटोशूट तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करा. एक छोटासा व्हिडिओ असेल, एक दहा मिनिटापर्यंत असेल किंवा वाढला तर थोडंसं जास्त जास्त वाढेल. तर एन्जॉय करा आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा. आणि व्हिडिओ बघतात आहे तर पहिले लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका माझ्या चॅनलला, जेणेकरून माझे सगळ्या नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जातील. बाजूची घंटा प्रेस केल्यानंतर, तर त्याच्यामुळे ती घंटा प्रेससुद्धा करा तुम्ही आणि आवडीने व्हिडिओ एन्जॉय करा. तर चला, आता आपण ॲक्च्युली जाणार आहे डोंबिवलीमध्ये रिजन्सी अनंतरम हा एक रेसिडेन्शियल प्रोजेक्ट आहे मोठा. त्या ठिकाणी खूप फोटोशूट करण्यासाठी सुंदर सुंदर स्पॉट आहेत, जागा आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. तर घरी थोडंसं शूट वगैरे झालेलं आहे, तर तुम्हाला बघायला मिळेल व्हिडिओमध्ये. तर आता आपण निघायचं आहे रिजन्सी अनंतम या ठिकाणी, या स्पॉटवर. तर चला जाऊया आपण. मित्रांनो बघू शकता, या ठिकाणी उतरलेल्या आहेत नऊवारी साडीवाल्या आगरी कोळी, आगरी कोळींच्या पोरी. मित्रांनो, आम्ही त्या स्पॉटवरती आलेलो आहे. आता फुल फोटोशूटचा एकदम आनंद घेऊया आणि एक्सायटेड झालेला मागे तुम्ही बघू शकता आगरी कोळी, आगरी कोळ्यांच्या पोरी बघा कशा एक्साइटमेंट झालेल्या आहेत फोटोशूटसाठी.
हे बघा आगरी कोल्यांची कशी छोटी छोटी बाय बाय म्हणजे बरी आहे ना, फोटोशूटला येईल. ही बघा पूर्वी पाटील झुकेंगा नाही साला. अरे बघू शकता शुक्रा पाटील ऊ आणि समोर बघू शकता क्यूट गर्ल मैत्री पाटील.
मित्रांनो बघू शकता मागे लोकेशन बघा, खतरनाक लोकेशन आहे. या साईडला बघा, मागच्या साईडला बघा. तुम्हाला म्हटलं ना रिजन्सी अनंतराम एकदम जबरदस्त स्पॉट आहे. या ठिकाणी फोटोशूट करायला एकदम जबरदस्त मजा येते. आणि उन्हातानामध्ये आनंद घेताना बघू शकता मागे आगरी पोरा, आगरी आगरी कोल्यांची पोरा. आम्ही मगापासून चुकतोय मित्रांनो. <laughs> तर कसं फील येतोय का फोटोशूट करायला इकडे आलो होतो, जागा स्पॉट कसा आला?
अप्रतिम.
अप्रतिम आहे ना. आणि आज काय आहे रे, आज काय कशा निमित्त आलो आपण?
गुढीपाडवा.
मग इकडे बघून बोल काय आहे ते.
गुढीपाडवा.
आज गुढीपाडवा आहे, मग शुभेच्छा देणार नाही का आपल्या सगळ्या मित्र परिवारांना?
तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
हे बघ, हे बघ, हे बघ ना काय करते.
मला काय
अय अरे माझी माय ग.
Thank you.
हा हा नक्की करा हा मित्रांनो. तर बघू शकता मागे या ठिकाणी.
लिपस्टिक गेली.
तर डोंबिवलीतल्या माझ्या मित्रांनो तुम्हाला पण सांगतो, फोटोशूट करायचा असेल तर नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. छान आहे लोकेशन वगैरे चांगलं आहे, फोटोशूट वगैरे करायसाठी खूप चांगला स्पॉट आहे हा, एकदम जबरदस्त. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळत असेल. <clears throat> अजून बरेच स्पॉट आहेत, ऊन पण भरपूर आहे, त्याच्यामुळे बघतो जमलं तर करूया आपण. मित्रांनो तर आमचा फोटोशूट करून झालेला आहे आणि आम्ही आता गरमीमध्ये एकदम तापलेलो आहे, त्याच्यामुळे आता सगळ्यांना घेतलेला आहे आईस्क्रीम. तर तुम्ही सुद्धा आईस्क्रीम खायला या.
माऊ माऊ
<laughs> खूप गरम होते भाऊ, बघ लवकर अशी हो. अरे गवत चावतंय बाळा तुला, इकडे बघ तिकडे बघ, त्यांना आईस्क्रीम दाखव.
माऊ लवकर.
भाऊ स्माईल आले. अगं बाया अगं बाया अगं बाया, बघू बघू.
<laughs> दमले ती, दमले ती, जाम दमले.
<coughs> रास गरमी होते मित्रांनो, भरपूर गरमी होते. आणि या आता घड्याळात वाजले ॲक्च्युली साडेतीन, तर आम्ही आलो आहे दोन वाजता आलो आहे आणि फोटोशूट चालू केलं दोन वाजता. त्याच्यामुळे गरमीमध्ये भरपूर त्रास होते, तरीसुद्धा या ठिकाणी थोडी थोडी सावली आहे, तर सावलीचा सावलीचा आधार घेऊन घेऊन आम्ही फोटोशूट करतोय, जेणेकरून आम्हाला देखील थोडं बरं वाटतंय. पण रास होऊ नये त्याच्यामुळे हा आईस्क्रीम घेतलेला आहे आणि तर आता आईस्क्रीममुळे खूप थंडावा वाटेल शरीरामध्ये आणि डोकंसुद्धा शांत राहील. आणि मागे तुम्ही बघू शक बघू शकता आगरी कोल्यांच्या पोरी. मित्रांनो ॲक्च्युली शूट आहे आमच्या आगरी कोल्यांचा शूट. <laughs> बघू शकता कशा आईस्क्रीम मध्ये जोर घेतले निकाल. <laughs> माऊ बघा कशी कोल्यांची पोर बघा मित्रांनो कशी दिसते. आ नाकान कशी नथ घालून बघा, राज भारी.
राज भारी दिसतंय,
अगं बया अगं बया ना आईस्क्रीम घेऊन
आईस्क्रीम खातय.
हा खाले खाले मस्त एकदम. तुझा आईस्क्रीम खपला बाय?
हो काल भरले आम्ही
खपला? काला परलेस?
पक्का काल भरले.
आवरी गोरी असणं म्हणतं काल परलं.
मग सनस्क्रीन बी नाही लावून आलो.
सनस्क्रीन बी नाही लावली तुम्ही?
ना मग काल भरलं आता काय.
काय बोलताय असलं ना. मित्रांनो
तुम्ही पण या काले भराला जरा मस्त.
हा ग ग ग ग ग ग ग तुम्हाला बोलवते बघा <laughs> काल पराला. <laughs>
या
ग बाया ग बाया
आमची माऊ बघा.
बाय. ए माऊ बाय, कंचे गावांची गो तू?
बाय. आद्याची बोल.
जरा बोल ना इकडे बोल. हे बघ आपलं पाहुणं मित्र परिवार बघता इथं. अरे तुला सगळेजण बघता ये बाय.
इथे लवकर
अरे इकडे बाय, इकडं इकडं टरकला नको बघू. अरे ये बाय ये बाय, कवर गावची तू?
बाय बोल काहीतरी.
हा नाव सांग बाय तुझा.
आद्य गावची, आद्य गावची सांग, आद्य गावची.
कोल्यांची पोर आहे हो तू?
हो आसाबाईची नात आहे ती, बाला पाटीलची पोर आहे.
नाव सांग तुझं, चल लवकर.
आसाबाईची नात.
बाप्पाचं नाव काय बाय तुझ्या? बाप्पाचं नाव का?
बापाचं नाव काय तुझा?
अरे बाला का? अरे बाबा र द्यावा र द्यावा. अगं बाया इथे इथं वाटत लावली बघा कशी. बाप्पाचं नाव बाला काका. हा
बाला बाप्पा.
बाबा. मित्रांनो तुम्ही बघू शकता का, पोर आहे माझी. हा आणि मला बोलतो बाला काका.
तुला गरमी जरा.
हा आता बोलायला लागली बाला. <laughs> हम्म. हीच काय ती सोन टिकली मिरवते आवरे काला, जीव माझा गो ग या या छोकरीला.
सोन टिकली मिरवते आवरी जीव माझा लागला ग
<laughs> Woo!
कल्याणची पण तू कल्याणची नाही, ती आद्याची आद्याची
फुल एन्जॉय करतोय नवीन वर्षाच्या निमित्ताने, मराठी नववर्षाच्या निमित्तानं, गुढीपाडव्याच्या निमित्तानं फुल धमाल करतो आम्ही आगरी कोळी बांधव. आणि नक्कीच मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. चिल्लर पार्टी, आगरी कोल्यांची पोरी, एक नंबर.
आमच्या आग्र्यांची वाईबच भारी काय.
यस, आगरी कोल्यांची life is the best life. राजवारी full enjoy, धमाल, एकदम आनंदामध्ये आयुष्य जगणारो आम्ही आगरी बांधव, मेहनत करून जगणारे. यस मित्रांनो, तर आमचा व्हिडिओ शूट करून झालेला आहे. फोटोशूटचा व्लॉग होता हा आजचा.
हो,
ऍक्च्युली खूप मज्जा आली, धम्माल आली खूप.
गुढीपाडवाचा
आणि ऍक्च्युली ऊन पण भरपूर होता, त्याच्यामुळे थोडा त्रास पण होत होता.
गाडी काली झाले.
चेहरे बघा आमचे, आमचे सगळ्यांचे चेहरे बघा कसे उतरलेले आहेत.
आमच्या माऊचा मेकअप पण उतरलाय सगळा.
आणि मी तर आवरा गोरा होतो, तेवढा काला झालो, निकल काला झालो ग.
बघा बघा, आता आवरा काला झाले.
अगं बाबा बाबा, तिचा वाटतं गलातला बी काला झाला वाटतं, असं दाखवते वाटतं ती. तर मित्रांनो, खरंच ऍक्च्युली खूप मजा पण आली. ऊन लागत होता, पण ते <coughs> उन्हाचे चटके आम्ही सोसत सोसत आनंदाने सोसत होतो आणि व्हिडिओ शूट करत होतो. त्याच्यामुळे फुल धमाल आली, मस्त वाटला, छान वाटला. आणि तुम्हाला पण कसा वाटला आमचा हा व्हिडिओ तर नक्की कमेंटमध्ये मला कमेंट करून सांगू शकता.
आणि लाईक करा आणि लाईक
आणि अजून बोल बोल बोल,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कोणाला करा, कोल्यांच्या पोरीना, आगरी कोल्यांची पोर.
आणि कोणला माऊ? माऊ कोणला?
आणि बेल आयकॉनवर क्लिक
आणि कोणला
आणि कोणला?
करायला विसरू नका.
आणि कोणला? आणि कोणला? माऊ अजून कोणला?
कोणाला भाऊ अजून
अजून कोणला?
माऊ बाला.
कोण माऊ वाला?
कोणला?
कोणला?
पप्पांना बोल.
<laughs>
या तर मित्रांनो, नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बेल आयकॉनवर क्लिक
बाजूची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि मस्त मस्त हॅप्पी राहा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप
हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक
भरपूर भरपूर हार्दिक शुभेच्छा. And tata and take care and bye bye.